नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज गणपतीचा दुसरा दिवस आहे. आपल्याला तळणीचे मोदक करायचे आहेत. त्यासाठी मी एक वाटी, एक प्लेटभर गव्हाचं पीठ घेतलंय, अर्धी वाटी रवा घेतलाय, अर्धी वाटी मैदा घेतलाय आणि सारणासाठी साहित्य घेतलंय. एक प्लेटभर खोबरं आहे, अर्धी प्लेट गूळ आहे, विलायची जायफळ बारीक केले आणि 2 चमचे रवा घेतलेला आहे. तर आपण आधी पीठ मळून घेऊया. तर ही पीठ मी सगळी चाळून घेतलेली आहे ती. ह्यातच ही अर्धी वाटी रवा घातलाय मी, का तर आपले मोदक खुसखुशीत होण्यासाठी. इथं अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मिठाला चव येते चांगली, आळणी करायचं नाही. तर ह्यात बघा मी इथं गॅसवर कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. 2 चमचे त्यात तेल ओतून घेते. छान असं गरम झालेलं आहे. तर हे तेल टाकलेलं मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे घट्टसर गोळा तिंबून घ्यायचा आहे. एकदम पाणी वतायचं नाही, थोडं थोडं ओतत ओतत वतायचं. तर बघा छान असा मी गोळा तिंबून घेतलेला आहे आणि ह्याला थोडंसं तेल पण लावलेलं आहे. तर आता ही सारण करीपर्यंत आपल्याला एक 10 मिनटं ही पीठ भिजतंय छान असं. तर एका प्लेटमध्ये ह्याला मी काढून घेते. तर ही खोबरं किसलेलं आहे मी, थोडंसं ह्याला मिक्सरला फिरवून घेते, थोडं बारीक करून घेते ह्याला. तर बघा थोडंसं मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आपण ह्याचं आता सारण बनवूया. तर सारण बनवण्यासाठी 1 चमचा अगोदर तूप टाकून घेतलेलं आहे. तर ही रवा तुपावर अगोदर भाजून घेते. एक 2 चमचे रवा वापरलाय मी. तरी लाल होस तर चांगलं तुपावर आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आणि एक चमचा मी तूप ह्यात वापरलेला आहे. थोडंसं तूप कमी पडलेलं मला दिसायला लागले तिथं. आणि गुळ वितळण्यासाठी आपल्याला तूप लागतंय. तर रवा छान भाजलेला आहे. मी ह्यात गूळ टाकून घेते. गूळ मी चिरून घेतलेला आहे, चिरून किंवा फोडूनच गूळ घ्यायचा आहे. तर आपल्याला गूळ ह्यात वितळवून घ्यायचा आहे. तर बघ गूळ छान असा वितळला गेलेला आहे. मी ह्यात आता ही खोबरं टाकून घेते. वाळलं खोबरं आहे. तुमच्याकडे जर वल्ला नारळ असेल तर तुम्ही वल्ला नारळ सुद्धा घेऊ शकता. तर एक 2 मिनिटच आपल्याला ह्यात मिक्स करायचं आहे. विलायची आणि जायफळ मी बारीक करून घेतलेले 1 चमचा, ती पण ह्यात टाकून घेतलेले. छान असं मिक्स करून घेते.
तर आता सारण छान असं मी थंड पण करून घेतलेलं आहे. आपण आता मोदक करायला घेऊया. गुळाचं असल्यामुळे चिकट पण असतो त्याला. हे पण पीठ चांगलं भिजलेलं आहे. थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आहे आणि आपल्याला मोदक करायचा आहे. किती छोटा किती मोठा ते तुमच्या अंदाजानं तुम्ही करू शकता. तर बघा, ह्याला मी आज लाटून घेतलं नाही, असं हातावरच करायला. ह्याला आपल्याला कळ्या पाडून घ्यायचे. तर एक बोट मध्ये घातले आणि दोन बोट असं मागच्या साईडनं अशी कळी पाडून घेतली. तर ह्याला मी खाली ठेवते आणि थोडंसं सारण भरून घेते. सारणात दाबून घ्यायचं. अशा प्रकारे मी एक मोदक करून घेतलाय. आता सगळे मोदक असेच मी करून घेते. तर इथे मी 11 मोदक करून घेतलेले आहेत. थोडं साधं पण केलं आणि थोडं कळीचं पण केलेलं आहे. गॅसवर तेल ठेवलेलं आहे. तेल छान असं कडकडीत तापलेलं आहे. तर मी एक एक मोदक ह्यात सोडून घेते. एका टायमाला तेल किती आहे तेलाच्या अंदाजावर मोदक टाकायचे आहेत. तर आपल्याला आता छान असे मोदक तळून घ्यायचे आहेत. तर बघा, ते मोदक टाकताना अगोदर तेल कडकडीत तापलं पाहिजे. नंतर मी गॅस कमी केलेला आहे आणि कमी गॅसवर छान असं दोन्ही साईडनं कलर येईपर्यंत तळून घेतलेले आहेत मोदक. त्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते, म्हणजे कुरकुरीतपणा येतोय आणि आत छान असं तळले जातं. आता राहिलेले पण मोदक मी असेच तळून घेते. तर बघा, सगळे मोदक मी तळून घेतलेले आहेत. आणि अशा प्रकारे जर तुम्ही मोदक केला तर सकाळचा मोदक संध्याकाळी जरी खाल्ला तरीही मोदक कुरकुरीत असा राहतोय. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्कीच करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.